आंबेगाव तालुक्यातील अवसरी खुर्द येथील काळभैरवनाथ देवाला नारळ फोडून राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी तालुक्यातील प्रचाराची सुरुवात केली. डॉक्टर अमोल कोल्हे म्हणाले, विरोधकांवर आमच्याकडे टीका करण्यासाठी मुद्दे नसल्याचे विरोधकांकडून बोलले जाते. त्यांना आमचे एकच म्हणणे आहे, आमच्यावर या मातीचे वेगळे संस्कार आहेत, विकासाचे विचारांचे संस्कार आहे, विखारांचे संस्कार नाही. अवसरी खुर्द, मंचर, कळंब या ठिकाणी रॅली काढून अमोल कोल्हे यांनी मतदारापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला. याप्रसंगी आमदार दिलीप वळसे पाटील, देवदत्त निकम, विवेक वळसे पाटील, मानसिंग पाचुंदकर, संतोष भोर व कार्यकर्ते, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बातमीची काही क्षणचित्रे पाठवली आहे आमचे आंबेगावचे ब्युरो चीफ जयेश शहा यांनी.
सभेसाठी उपस्थित असणारे बोललं जातं की लोकसभेला एक, विधानसभेला एक, परंतु खरोखर हा प्रश्न पडतो की जेव्हा विधानसभेमध्ये नामदार वळसे पाटील साहेब या भागाचं प्रतिनिधित्व करतात तेव्हा आदरणीय वळसे पाटील साहेबांनी या तालुक्याचा चेहरा मोहरा पालटून टाकण्यासाठी महाराष्ट्राच्या राज्यात काम करत असताना केलेली दमदार कामगिरी एका बाजूला राहते आणि दुसरीकडे केंद्र शासनात काम करत असताना या तालुक्यासाठी काय केलं गेलं याचा प्रश्न खरोखर उद्भवतो. कालच साहेब मी वाचण्यात आलं माझ्या की मान्य विद्यमान खासदार साहेबांवर टीका करण्यासाठी आमच्याकडे मुद्दे नाहीत असं जर कोणी म्हणत असेल तर त्या सन्मान्यांना मी एवढंच सांगू इच्छितो की या मातीचा आमचा संस्कार वेगळा आहे. हा संस्कार विकासाचा आहे, विचाराचा आहे, विखाराचा नाही. त्यामुळं राजकारणाच्या रणधुमाळीत सुद्धा विरोधात असलेल्या माणसाचा सुद्धा सन्मान करणं, त्यांचा आदर करणं आणि त्यांच्यावर टीका टिप्पणी करत बसण्यापेक्षा मतदारसंघाच्या विकासाचा, मतदारसंघाच्या भल्याचा आणि एकूण राष्ट्रहिताचा विचार करणं हा छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार घेऊन पुढे जावं, एवढीच माझी प्रामाणिक भावना आहे.
चर्चा चालली होती, कोण उमेदवार कोण उमेदवार. समोरच्या बाजूने म्हणत होते माझ्या विरुद्ध यांच्याकडे उमेदवारच नाही. आणि शेवटी पक्षानं डॉक्टर अमोल कोल्हे यांची उमेदवारी निश्चित केलेली आहे. आता बरेच लोक म्हणतात की डॉक्टर कोल्हे एक चित्रपट अभिनेते आहेत, कलाकार आहेत. कलाकार आहेतच आणि त्याच्यामुळं सगळे लोक त्यांना ओळखतात. मला माहित नाही या महिला ओळखतात का नाही.
Shivner Prime type करून सबस्क्राईब करा, घंटीच्या बटनावर टिक करा, लाईक करा आणि शेअर करा.